नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sanatan Shastraमध्ये. आजपासून आपण एक नवी मालिका सुरू करत आहोत, डिकोडिंग गॉड्स. यात आपण आपल्या देवदेवतांच्या ओळखीच्या कथा, त्यांची रूपं, त्यामागचं अर्थ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची शिकवण आज आपल्याला कशी उपयोगी पडू शकते हे समजून घेणार आहोत. आणि या मालिकेची सुरुवात अर्थातच त्या देवतेपासून ज्याच्या स्मरणाशिवाय कुठलंही शुभकार्य सुरू होत नाही, श्री गणेश.
अगदी योग्य निवड. गणेश म्हटलं की विघ्नहर्ता, आरंभाची देवता, हे तर आहेच. पण ह्या ओळखीपलीकडेही गणेशाचं व्यक्तिमत्व, त्याच्या कथा, त्याचं रूप खूप काही सांगून जातं.
बरोबर. म्हणजे आपल्याला दिसतं ते हत्तीचं मस्तक, मोठे कान, हातात मोदक, वाहन उंदीर. पण आज आपण या सगळ्या परिचित गोष्टींमागचा नेमका अर्थ काय आहे आणि गणेशाची ही शिकवण आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात कशी मार्गदर्शक ठरू शकते यावर बोलूया.
नक्कीच. आणि सुरुवात त्याच्या जन्माच्या कथेतूनच करूया, नाही का? कारण कुठलेही देवतेचं किंवा तत्वाचं मूळ हे त्याच्या उत्पत्ती कथेत दडलेलं असतं असं मला वाटतं.
हो, ती कथा तर अनेकांना माहिती आहे. म्हणजे पार्वतीने तिच्या मळापासून एक मूर्ती घडवली आणि तिला दारावर रक्षण करण्यासाठी ठेवलं.
बरोबर. आणि मग शिव तिथे आले, पण या बालकाने त्यांना अडवलं. दोघांमध्ये संघर्ष झाला आणि शिवाने रागाच्या भरात त्या बालकाचं मस्तक उडवलं.
हो, आणि मग पार्वतीचा विलाप पाहून शिवाने हत्तीचं मस्तक आणून त्या धडाला जोडलं.
अगदी. पहिलं जे उत्तरेकडे तोंड करून दिसेल त्या प्राण्याचं मस्तक आणायला सांगितलं होतं, तो हत्ती होता. ते मस्तक जोडून गणेशाला पुन्हा जिवंत केलं. नुसतं जिवंत नाही केलं, तर त्याला स्वतःच्या गणांचा अधिपती म्हणजे गणपती बनवलं आणि वर दिलं की प्रत्येक कार्यारंभी तुझं पूजन होईल.
ही कथा ऐकायला खूप अद्भुत आहे. पण यात केवळ चमत्कार आहे की काहीतरी खोल अर्थ दडलाय? म्हणजे हे मानवी मस्तक जाऊन हत्तीचं मस्तक येणं, यामागे काहीतरी असेल ना?
निश्चितच. हाच कथेचा गाभा आहे. जे मूळ मानवी मस्तक होतं, जे शिवाने उडवलं, ते आपल्या मर्यादित अहंकाराचं, मीपणाचं, कधीकधी अज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. ते दूर झाल्यावर ज्ञानाचा, प्रगल्भतेचा मार्ग मोकळा होतो.
अच्छा.
आणि मग जोडलेलं हत्तीचं मस्तक. हत्ती कशासाठी ओळखला जातो? त्याची विशाल बुद्धी, स्मरणशक्ती, संयम, शहाणपण.
म्हणजे अहंकार गेला की शहाणपण येतं, असं म्हणायचंय?
हो, एका अर्थाने. पण हे केवळ अहंकार नष्ट करणं असं नाहीये. हे एका ऊर्जेचं रूपांतरण आहे, ट्रान्सफॉर्मेशन. मर्यादित दृष्टिकोन जाऊन एक विशाल, सामावून घेणारी दृष्टी येणं.
म्हणजे शिवाची ती तीव्र ऊर्जा आणि पार्वतीची ती निर्मिती क्षमता या दोन्हींचा संगम गणेशाच्या रूपात दिसतो.
अगदी बरोबर. म्हणूनच तो विघ्नहर्ता आहे. पण कोणती विघ्न? केवळ बाहेरची नाही, तर आपल्या आतली विघ्न, आपला अहंकार, भीती, संशय यावर मात करण्याची क्षमता म्हणजेच गणेश तत्व.
वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सुरुवात स्वतःपासून करायची आहे.
आता जरा गणेशाच्या रूपाबद्दल बोलूया. त्याचं प्रत्येक अंग काहीतरी सांगतं म्हणतात. हत्तीचं मस्तक, आपण बोललो बुद्धी आणि शहाणपणाबद्दल. अजून काही?
हो, हत्तीचं मस्तक हे प्रचंड ज्ञान आणि अनुभवातून आलेलं शहाणपण दर्शवतं. इंटेलेक्च्युअल नॉलेजपेक्षा जास्त विजडम. हत्ती शांत असतो पण प्रचंड ताकदवान असतो. हे शिकवतं की खरं सामर्थ्य आरडाओरडा करण्यात नाही, तर संयमित कृती आणि विचारात आहे. काही जण तर या मस्तकाला प्रणव म्हणजे ओमकाराचं प्रतीकही मानतात, सृष्टीचा मूळ नाद.
अच्छा. आणि त्याचे कान, खूप मोठे कान असतात. सुपकर्ण म्हणतात त्यांना.
मोठे कान हे फार महत्वाचं प्रतीक आहे. याचा अर्थ केवळ जास्त ऐकणं असा नाही, तर ते विवेकपूर्ण श्रवणाचं प्रतीक आहे. म्हणजे काय ऐकायचं, काय नाही हे निवडण्याची क्षमता.
आजच्या जगात तर माहितीचा इतका मारा आहे, आवाजच आवाज सगळीकडे.
उडून द्या. फिल्टर the noise म्हणतात ना तसं. आणि हो, बोलण्याआधी ऐकणं किती गरजेचं आहे हे पण सुचवतात.
खरंय, ऐकण्याची कलाच हरवत चाललीय. पण मग डोळे मात्र बारीक असतात त्याचे. मोठे कान आणि बारीक डोळे, हे कसं?
दिसताना विरोधाभास वाटू शकतो, पण बारीक डोळे हे तीव्र एकाग्रतेचे, फोकसचं प्रतीक आहेत. जसा हत्ती आपल्या लहान डोळ्यांनी सुद्धा अचूक लक्ष ठेवतो, तसंच आपणही आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायला हवं. बाहेर कितीही गोंधळ असला तरी आतली दृष्टी, इन्साईट तीक्ष्ण असायला हवी.
म्हणजे बाहेरच्या जगाकडे लक्ष द्या, मोठे कान, पण आपलं लक्ष विचलित होऊ देऊ नका, बारीक डोळे. Interesting balance. आणि पोट, मोठं पोट, लंबोदर, त्याचं काय महत्व?
लंबोदर म्हणजे ज्याचं उदर मोठं आहे. हे खरं तर खूप गहन प्रतीक आहे. हे जीवनातले सगळे अनुभव, चांगले वाईट, सुख दुःख, यश अपयश, सगळं काही सहजपणे सामावून घेण्याचा क्षमतेचं प्रतीक आहे. पचवण्याची क्षमता.
पचवण्याची म्हणजे?
सहन करायची. सहन करणं नाही, तर सामावून घेणं. म्हणजे कुठल्याही अनुभवाने लगेच विचलित न होणं, लगेच प्रतिक्रिया न देणं. आलेली परिस्थिती किंवा अनुभव शांतपणे स्वीकारायचा, त्यातून जे शिकायचं ते शिकायचं. एका अर्थी ही इमोशनल स्टॅबिलिटी किंवा इमोशनल इंटेलिजन्स आहे.
ओके, म्हणजे टोकाची भूमिका न घेता संतुलन साधणं. समजलं. आता त्याचं वाहन मूषक म्हणजे उंदीर. एवढा मोठा देव आणि वाहन इतकंसं पिटुकलं.
हो ना, यातही खूप मोठा अर्थ आहे. उंदीर कसा असतो? चंचल, सतत काहीतरी कुरतडणारा, नियंत्रणात ठेवायला अवघड. तो आपल्या मनातल्या अनियंत्रित इच्छा, वासना, अगदी सूक्ष्म अहंकार यांचं प्रतीक मानला जातो.
अच्छा.
गणेशाने त्याला आपलं वाहन बनवलंय. म्हणजे काय, तर त्याने या सगळ्या चंचल वृत्तींवर, इच्छांवर नियंत्रण मिळवले. त्या इच्छा त्याला चालवत नाहीत, तर तो त्यांना योग्य दिशा देतो.
म्हणजे आपल्या इच्छांना नियंत्रणात ठेवायला हवं.
त्यांच्या आहारी जायचं नाही.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंदीर कितीही लहान असला तरी तो मोठ्यात मोठी गोष्ट पोखरू शकतो. म्हणजे लहान वाटणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, त्याही महत्त्वाच्या असतात.
आणि हेही की जगात कोणीही कमी नाही, लहान उंदरामध्येही शक्ती आहे, म्हणूनच तो देवत्वाचं वाहन बनू शकला.
बरोबर. Size is not everything. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक जीवात महत्त्व आहे.
ठीक आहे. आता राहिला तो तुटलेला सुळा, एकदंत, यामागे काय आहे?
याच्याही कथा आहेत. एक प्रसिद्ध कथा आहे महाभारताच्या लेखनाची. व्यासमुनींना महाभारत सांगायचं होतं आणि त्यांना असा लेखक हवा होता जो न थांबता लिहू शकेल. गणेश तयार झाला. अट अशी होती की व्यासांनी अर्थ समजल्याशिवाय सांगायचं नाही आणि गणेशांनी न थांबता लिहायचं. लिहिताना गणेशाची लेखणी मोडली. तेव्हा वेळ जाऊ नये म्हणून त्याने पटकन आपला एक दात म्हणजे सुळा तोडला आणि त्याने लिहायला सुरुवात केली.
अरे बापरे, ज्ञानासाठी एवढा मोठा त्याग!
हो, हा ज्ञानासाठी केलेला त्याग, समर्पण याचं प्रतीक आहे. हेही सांगतं की कोणतंही मोठं ध्येय गाठायचं असेल किंवा ज्ञान मिळवायचं असेल तर काहीतरी प्रिय गोष्ट सोडावी लागते, त्याग करावा लागतो.
आणि ती अपूर्णता, म्हणजे एकच सुळा असणं.
तेही महत्वाचं आहे. एकदंत असणं आपल्याला आठवण करून देतं की जगात काहीच परफेक्ट नाही. परफेक्शन हे एक मृगजळ असू शकतं. आपल्याला आपल्यातील अपूर्णता स्वीकारायला शिकायला हवा. आणि गंमत म्हणजे तो तुटलेला सुळाच ज्ञानाचं साधन बनला. म्हणजे कधीकधी आपली कमतरता हीच आपली ताकद ठरू शकते. Embrace imperfection.
खरंच, गणेशाचं फक्त रूप जरी पाहिलं तरी किती अर्थ उलगडतात. ही नुसती मूर्ती नाहीये, हे तर एक जिवंत तत्वज्ञान आहे.
अगदी तंतोतंत, लिव्हिंग फिलॉसॉफी. आणि हे फक्त देवाऱ्यात ठेवण्यासाठी नाहीये, हे आजच्या आपल्या मॉडर्न लाईफसाठी अत्यंत रेलेव्हंट आहे, उपयोगी आहे.
ते कसं काय? आजच्या जगात तर स्पर्धा, ताणतणाव, धावपळ, इथे गणेश कसा मदतीला येईल?
आतले अडथळे दूर करा. आपण नेहमी बाहेरच्या गोष्टींना दोष देतो, परिस्थिती, लोक. गणेश शिकवतो, आधी आत डोकावून पहा. तुमची भीती, आळस, संशय, अहंकार हेच खरे अडथळे, खरी विघ्न आहेत. या इनर ऑब्स्टिकल्सवर काम करा.
म्हणजे सेल्फ अवेअरनेस, स्वतःला ओळखणं. बरोबर. दुसरा मुद्दा?
दुसरा, ज्ञान आणि विनम्रता यांचा समतोल. गणेशाकडे बुद्धी आहे, शहाणपण आहे, पण तोच उंदरावर बसतो, विनम्र आहे. हे शिकवतं की कितीही ज्ञान मिळालं तरी त्याचा बडेजाव नको. नो it all attitude नको. खरं शहाणपण तुमच्या वागण्यातून, शांततेतून दिसतं. Balance intellect with humility. हे आजकाल लीडरशिपसाठी खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे. तिसरा मुद्दा?
तिसरा, संयमाचा सराव. हत्ती कसा चालतो? सावकाश, पण अत्यंत स्थिर आणि ठामपणे.
गणेश आपल्याला संयम शिकवतो. आजकाल सगळे इन्स्टंट हवं असतं, यश, समाधान. पण खरी वाढ संयमानेच होते. Patience is key. विचारपूर्वक पावलं टाका, घाई नको.
संयम हा तर आजकाल दुर्मिळच झालाय. चौथा मुद्दा काय?
चौथा, प्रत्येक कामाची सुरुवात सजगतेने करा. गणेश आरंभाची देवता आहे. कुठलंही नवीन काम, शिक्षण, नोकरी, नातं, अगदी एखादं आव्हान, त्याची सुरुवात सकारात्मक आणि माइंडफुल वृत्तीने करा. एक निश्चय हवा सुरुवातीला, संकल्प. Start with positive intention.
आणि शेवटचा पाचवा मुद्दा?
पाचवा, साधेपणात आनंद शोधा. गणेशाचं रूप किती साधा आहे पहा. आवडही साधी, मोदक. हे सांगतं की खरा आनंद गुंतागुंतीत किंवा खूप साधनसामग्रीत नाहीये. तो साधेपणात, समाधानात, कंटेंटमेंट आहे. Find joy in simplicity. आजच्या काळात हे खूप महत्वाचं आहे.
खरंच हे पाचही विचार, स्वतःला ओळखणे, ज्ञान आणि विनम्रता, संयम, सजग सुरुवात आणि साधेपणा, हे जर आपण थोडे जरी आचरणात आणू शकलो तर आयुष्यात खूप सकारात्मक बदल येऊ शकतो. पण हे रोजच्या जगण्यात आणायचं कसं? नुसतं ऐकून तर नाही होणार. काही प्रॅक्टिकल मार्ग आहेत?
हो, नक्कीच. अगदी सोपे, सहज करता येण्यासारखे मार्ग आहेत. एक म्हणजे सकाळचा परिपाठ. रोज सकाळी फक्त 2 मिनिटं शांत बसा. गणेशाचं स्मरण करा किंवा अगदी ओम गम गणपतये नमः मनातल्या मनात म्हणा. याने दिवसाला एक चांगली फोकस्ड सुरुवात मिळते. A simple morning ritual.
हे तर नक्कीच करता येईल. दुसरं?
दुसरं, ऐकण्याचा सराव. गणेशाचे मोठे कान आठवा. दिवसातून किमान एका संभाषणात तरी समोरच्याचं बोलणं पूर्ण ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. मध्येच न तोडता समजून घेण्याचा प्रयत्न करा. Practice active listening. सुरुवातीला जाणीवपूर्वक करावं लागेल.
हे खरं आव्हान आहे, पण प्रयत्न करायलाच हवा. तिसरा उपाय?
तिसरा, रोजचं आत्मपरीक्षण. रात्री झोपण्याआधी 2 मिनिटं थांबा, विचार करा किंवा लिहा, आज कोणता अडथळा आला, मी कसा सामोरा गेले, काय शिकलो किंवा आज मी कुठे संयम दाखवला. याने स्वतःच्या अनुभवातून शिकायला मदत होते. Self reflection.
Diary लिहिण्यासारखंच, पण एका निश्चित दिशेने. चांगली कल्पना आहे. आणि चौथा?
चौथा, विनम्रतेचा सराव. रोज स्वतःची एक चांगली गोष्ट, स्ट्रेंथ, आणि एक गोष्ट जिथे सुधार करायचा आहे, एरिया फॉर इम्प्रूव्हमेंट, ओळखा. यामुळे गर्वही होणार नाही आणि स्वतःच्या मर्यादांची जाणीव राहील. इतरांचा मत विचारायला शिका, फीडबॅक घ्या. Balance pride with self awareness.
हे चारही मार्ग खरंच प्रॅक्टिकल आहेत. म्हणजे गणेशाची पूजा म्हणजे फक्त विधी नाही, तर त्याच्यातले गुण आपल्यात आणण्याचा प्रयत्न आहे. हे आता जास्त स्पष्ट झालं.
अगदी. गणेशासारखं होणं म्हणजे काय, तर त्याचं तत्व, विवेक, संयम, विनम्रता, स्वीकृती हे आपल्या विचारात आणि वागण्यात उतरवणं.
तर मंडळी, आज आपण गणेशाच्या त्या परिचित रूपामागे कितीतरी अर्थ दडलेले आहेत आणि ते आज आपल्याला कसे उपयोगी ठरू शकतात हे पाहिलं.
आणि जाता जाता एक विचार.
गणेशाचं विघ्नहर्ता रूप आपल्याला हेच सांगतं की बाहेरच्या अडथळ्यांवर मात करण्याआधी आपल्या आतल्या अहंकाराचं रूपांतर ज्ञानामध्ये करणं गरजेचं आहे. जर आपण गोंधळाऐवजी विवेक, घाईऐवजी संयम आणि भीतीऐवजी सजगता निवडली, तर प्रत्येक क्षण हा एका नव्या सकारात्मक सुरुवातीचा क्षण ठरू शकतो, नाही का?
खरंच, हा विचार नक्कीच प्रत्येकाने सोबत ठेवावा. तर आजच्या या चर्चेतून तुम्हाला तुमच्या कोणत्या विघ्नावर काम करण्याची प्रेरणा मिळाली किंवा गणेशाचं कोणतं प्रतीक तुम्हाला जास्त भावलं का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकमेकांकडून शिकायला मिळेल.
हो, तुमचे अनुभव इतरांनाही दिशा देऊ शकतात.
आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की हे विचार, हे ज्ञान इतरांपर्यंतही पोचावं, तर ही चर्चा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबासोबत शेअर करा. लाईक करा आणि Sanatan Shastraसोबत अशाच विचारांच्या प्रवासात जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नव्या देवतेच्या रूपामागचं गूढ अर्थ उलगडण्यासाठी. तोपर्यंत विचार करत रहा, सजग रहा.
धन्यवाद.